नमस्कार मैत्रिणींनो, मी Sheetal Tatkar. Welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी कुठल्याही प्रकारचे makeup related tips and tricks न सांगता हा व्हिडिओ न्यूली मॅरिड ब्राईड्ससाठी, माझ्या क्लायंट्ससाठी, ज्यांनी मला वेळोवेळी सांगितलंय की साडी ड्रेपिंगसाठी आम्हाला काहीतरी व्हिडिओ बनवा, काहीतरी टिप्स सांगा, एखादा कोर्स घ्या, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी राहणार आहे. बऱ्याच जणींना साडी नेसता येते, पण काही जणी अशा पण आहेत ज्यांना साडीच्या निऱ्या म्हणजे प्लीट्स पण बनवता येत नाही. तर बऱ्याच जणींना साडी अगदी प्रॉपर नेसून हवी असते, पण आता ती कशी नेसायची हे आज आपण पाहूया. आज आपण पाहणार आहोत सहावारी साडी नेसण्याची सोप्यात सोपी पद्धत. चला तर मग वेळ न घालवता पाहूयात सहावारी साडी कशी नेसायची ते. आजची आपली मॉडेल आहे आर्या. आपण घेतली एक सहावारी साडी, काही मोठ्या पिन्स आणि काही छोट्या पिन्स.
आपण नंतर जर हिल्स घालणार असू तर साडी नेसतानाच हिल्स वेअर करूनच साडी नेसायला सुरुवात करायची. साडीचा सगळ्यात मोठा टास्क असतो तो म्हणजे पदर. यासाठीच आपण सुरुवातीलाच पदरच्या प्लेट्स व्यवस्थित करून घ्यायच्या आणि मगच साडी नेसायला सुरुवात करायची. या प्लेट्स कोणाला मोठ्या हव्या असतात तर कोणाला छोट्या. सो आपल्या चॉईस अकॉर्डिंग आपण प्लेट्स बनवायला स्टार्ट करूयात. प्लेट्स करायच्या तशा बऱ्याच वेगवेगळ्या पद्धती आहेत, पण वर्षानुवर्ष आपण आपल्या आईला अशा प्रकारे प्लेट्स करताना पाहत आलेलो असतो. तर मी पण अशाच पारंपरिक पद्धतीने प्लेट्स करते, फक्त ते करताना लक्षात घ्यायचंय आतली साईड ही वरच आली पाहिजे. आता पदर थोडासा झटकून घेतला की ह्या प्लीट्स इझिली फॉर्म व्हायला मदत होते. आता या प्लीट्स व्यवस्थित सेट करून घेऊयात. आपण स्वतः जर साडी नेसत असू तर अशा प्रकारे आपण त्या सेट करू शकतो. पदर थोडासा सेट करून झाल्यावर सेफ्टी पिनच्या साहाय्याने तो आपण सेक्युअर करून घेऊयात. आता एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची हा, पिन लावण्यापूर्वी आपण सगळ्या प्लीट्स घेतल्यात की नाही हे पाहून मग पिननी ते सेक्युअर करायचे, जेणेकरून कुठलीही प्लीट मिस होऊ नये. आता अशाच पद्धतीने हळूहळू थोडा थोडा पदर घेऊन आपण तो सेट करून घ्यायचा आहे. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे, प्लीट्स करताना कुठलीही आतली प्लीट ही पहिल्या प्लीटच्या पेक्षा जास्त मोठी होता कामा नये किंवा त्या प्लीटच्या बाहेर दिसता कामा नये. आता प्लीट करून झाल्यावर प्रत्येक वेळेला आपण अशा प्रकारे ती प्लीट किंवा तो पदर व्यवस्-, व्यवस्थित प्रेस करायचा आहे. मैत्रिणींनो, सध्याचा ट्रेंड आहे की स्ट्रेटनरने पदर किंवा निऱ्या व्यवस्थित सेट करून घ्यायचा किंवा स्ट्रेटनर करून घ्यायचा, त्यामुळे साडी व्यवस्थित बसते. पण जर आपल्याकडे, अ, स्ट्रेटनर नसेल तर अशा प्रकारे आपण जर प्रेस करून व्यवस्थित निऱ्या सेट करून घेतल्या, प्लेट सेट करून घेतल्या तर आपली साडी नक्कीच व्यवस्थित बसेल. हे मी बरेच वर्ष झाले करते. आता आपल्याला पदराची एक सॅटिस्फाईड लेंथ मिळाली की आपण त्या ठिकाणी पुन्हा एकदा एका सेफ्टी पिनच्या साहाय्याने पदर सेक्युअर करून घ्यायचा आहे.
सॅटिस्फाईड लेंथ मिळाल्यानंतरही ही स्टेप आपण पुढे कंटिन्यू करायची आहे, कारण त्यामुळे फ्रंटला दिसणाऱ्या पदराच्या प्लीट्सही व्यवस्थित सेट राहतील. अशा प्रकारे सगळ्या प्लेट नीट सेट झाल्यावर आपण साडी नेसायला सुरुवात करूयात. बऱ्याचदा काय होतं, साडी नेसल्यानंतर आतला पदर हळूहळू निसटून पायात यायला लागतो. त्यासाठी मी एक ट्रिक सांगणार आहे. साडीच्या आतल्या पदराला एक गाठ मारून घ्यायची, त्यामुळे तो पदर आत अडकून राहील आणि पायात येणार नाही. काही जणी मी पाहिल्यात ते अगदीच उजव्या कमरेच्या बाजूनं साडी नेसायला सुरुवात करतात, पण यामुळे काय होतं माहितीये, यामुळे आपल्या निऱ्या कमी येतात. म्हणूनच अगदी इकडून साडी न नेसता थोडंसं फ्रंट पासून साडी नेसायला स्टार्ट करायची आहे. अशा प्रकारे कुठेही चुण्या न घेता व्यवस्थित साडी प्लेन टक करून घ्यायची आहे. साडी टक इन करताना हाईटकडे मात्र लक्ष द्यायचंय. साडी वर गेली तर ती खूप विचित्र दिसते. आता साडीचा थोडासा भाग तसाच सोडून द्यायचा आहे आणि थोडीशी साडी डाव्या कमरेवर खोचायची आहे. यामुळे काय होतं, जेव्हा आपण गडबडीत साडीचा पदर पटकन पुढे घेतो तेव्हा लक्षात येत नाही, पण पदर गुंडाळला गेलेला असतो आणि साडी पूर्ण नेसून झाल्यावर लक्षात येतं की पदर उलटा झाला. यासाठी आपण इथे टक करून घेतोय आणि मग पदर खांद्यावर घ्यायचा. डाव्या खांद्यावर पदर व्यवस्थित घेऊन झाला की प्लीट्स नीट करून नेसता पदर ओढून घ्यायचा. आता हा जो काठ आहे तो व्यवस्थित ओढून घेऊन आपल्या उजव्या मांडीच्या थोड्या वर पिनेनं व्यवस्थित सेक्युअर करून घ्यायचा आहे. इथे आपण मोठ्या साईजची सेफ्टी पिन घेऊन काठाला पेटीकोट सकट लॉक केले आहे, जेणेकरून काठ व्यवस्थित दिसेल.
आता आपण निऱ्या घेऊयात. पहिली निरी घेताना जर आपण ती प्रिन्सेस कटपासून घेतली तर ती छोटी होत नाही. या निऱ्यांची तुम्हाला बरीच प्रॅक्टिस करावी लागेल बरं का. नवीन साडी नेसणाऱ्या मुलींच्या हातातून या निऱ्या बऱ्याचदा सटकतात. जोक्स अपार्ट. आता निऱ्या करून झाल्यावर पुन्हा त्या थोड्याशा झटकून घेऊयात, म्हणजे त्या खालून व्यवस्थित फॉर्म होतील. वरच्या साईडने या निऱ्या एकमेकांवर नीट सेट करून घ्यायच्या आहेत. पण हो, सेट करताना आतली एक निरी मात्र सोडून द्यायची आणि बाकी निऱ्यांना सेफ्टी पिनने व्यवस्थित सेक्युअर करून घ्यायचं आहे. याप्रमाणे इथे एक निरी मी सोडली आहे, आतली एक निरी सोडून द्यायची आणि बाकी निऱ्यांना व्यवस्थित सेक्युअर करून घ्यायचं आहे. सेफ्टी पिन लावताना मात्र नीट काळजी घ्या, ती स्वतःलाच टोचून देऊ नका. आता आपण ही जी सोडलेली निरी होती ती घ्यायची आहे. ती घेऊन कमरेच्या उजव्या साईडला व्यवस्थित टक करून घ्यायचं आहे. टक करून झाल्यावर तिथेही आपण सेफ्टी पिनने व्यवस्थित सेक्युअर करून घेणार आहोत. ही पिनसुद्धा आपण पेटीकोट सकट लावणार आहोत. असं केल्याने डाव्या कमरेवर छान प्लीट्स पडतात आणि आपल्याला साडी एकदम शेपमध्ये बसते. आता निऱ्या नीट करून घ्यायच्या आहेत. हो, आपण दुसऱ्याला जर साडी नेसवत असू तर तिला त्या निऱ्या पकडायला सांगायच्या आणि शिस्तीत खाली बसून प्रत्येक आणि प्रत्येक निरी व्यवस्थित प्रेस करून घ्यायची. अशा प्रकारे मी व्यवस्थित प्रत्येक आणि प्रत्येक निरी प्रेस करून घेतेय. आता माझा हा व्हिडिओ आपापल्या आहोंना पण दाखवा बरं का. आपल्याला स्वतःला साडी नेसताना प्लीट्स व्यवस्थित करताच येत नाही, मग कोणाची तरी मदत तर नक्कीच लागते. मग हे बघून आपले आहो आपल्याला निऱ्या नीट नक्कीच करून देऊ शकतात, हो की नाही?
वरून निर्या नीट सेट करून झाल्यानंतर काठाचा भाग घ्यायचा आहे, कारण तो थोडा कडक असतो. तो अशा प्रकारे व्यवस्थित प्रेस करून घेतला की निर्या व्यवस्थित सेट राहतात. आता पुन्हा प्लीट्सच्या वरच्या साईडकडे येऊया. काही वेळा पहिली निरी छोटी येते किंवा अलीकडची साडी एक्स्ट्रा राहते. अशा वेळेला काय करायचं, पहिली निरी सोडून ती अशा प्रकारे ॲडजस्ट करायची. आता या प्लीट्स पुन्हा एकसारख्या करून घ्यायच्या आहेत आणि त्या बरोबर नेव्हलच्या लाईनमध्ये टक करायच्या. टक करून झाल्यानंतर त्या आतूनही नीट प्लेन बसवायच्या बरं का, म्हणजे आपलं पोट दिसत नाही. आता या सगळ्या प्लेट्स एकत्र करून घेऊन त्यांना पिन लावून घ्यायची. ही पिन आपण आतून पेटीकोटच्या साईडनी पण लावू शकतो, त्यामुळे साडी अजिबात हलणार नाही. आता आपण पदराची साईड पाहूया. सुरुवातीला लावलेली एक्स्ट्रा पिन काढून घेऊन पदर व्यवस्थित करून घ्यायचा आणि तो सेफ्टी पिनने सेक्युअर करायचा. बऱ्याचदा आपले बॅकपॅक ब्लाऊज असतात, सो पदराची पिन लावताना खूप अवघड जाते. अशा वेळेला वरच्या प्लीटच्या आतून पिन लावायची, म्हणजे ती दिसतही नाही आणि पिन लावायला सोपंही जातं. आता मागचा पदर पुन्हा एकदा एकसारखा सेट करून तो मी करतेय तसा गुंडाळून प्रेस करायचा, म्हणजे मागचा पदरसुद्धा व्यवस्थित सेट राहील.
आता मागे पिन लावून झाल्यानंतर तुम्हाला हवं असेल तर पदर नीट सेट करून शोल्डरच्या साईडला पण आपण एक छोटीशी पिन लावून घेऊ शकतो, त्यामुळे पदर व्यवस्थित बसेल. I hope या सगळ्या स्टेप्स तुम्हाला लक्षात आल्या असतील. अशा प्रकारे जर तुम्ही साडी नेसली तर ती नक्कीच व्यवस्थित बसेल आणि शेवटपर्यंत अजिबात सुटणार नाही, इकडची तिकडेही होणार नाही. माझी ही साडी नेसवण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.